Combine प्री 2024 चा रिझल्ट अपेक्षेप्रमाणे थोडा जास्त मेरिट पर्यंत घेऊन जाताना दिसला, प्लस तो मेरिट एक थोडा कालखंड लेट लागला, त्यामुळं मेन्सच्या असणाऱ्या तयारीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा जो फर्स्ट अटेम्प्ट होता त्याला सफिशियंट वेळ मिळाला नाही असंही बऱ्याचशा तक्रारी होत्या. त्यानंतर सुद्धा योग्य पद्धतीनं आपण त्या ठिकाणी मेन्स कव्हर केला, सगळा अभ्यास आपण कव्हर करून या असणाऱ्या स्टेजपर्यंत आलोय की उद्या आपला पेपर आहे मेन्सचा. आता या असणाऱ्या पेपरच्या तयारीच्या दृष्टिकोनातून म्हणजे त्या असणाऱ्या एक दिवसाला कशा पद्धतीने हँडल करायचा यासाठीच एक परीक्षेला जाता जाता एक अशा पद्धतीचे असणारे मुद्दे तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे आणि काही मिनिटाच्याच अंतरामध्ये आपण हे मुद्दे डिस्कस करून तुम्हाला एक फ्रीली ॲटमॉस्फिअर कसं असलं पाहिजे, परीक्षेमध्ये जे आपल्याला कधी कधी विनाकारण येणारा जो अतिरिक्त टेन्शन आहे ते कशा पद्धतीने आपण मिनिमाइज करू शकतो त्याचा एक आढावा आपण आज घेऊया. म्हणजे तुम्ही योग्य पद्धतीनं आतापर्यंत जेवढी तयारी केलेली आहे त्या सगळ्या तयारीच्या बेसवरती आपल्याला बेस्ट द्यायचं आहे परीक्षेमध्ये, या विचारानं आपण तो असणारा उद्याचा एक दिवस घालवणार आहोत. आणि दोन्ही पेपर असतील, मग भाषेचा पेपर असेल आणि जीएसचा पेपर असेल, हे दोन्ही पेपर एकदम परफेक्ट मेंटॅलिटीनं आपण तो देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा एक मूळ विचार आजच आपण त्या ठिकाणी बांधणार आहोत. बरेचसे विद्यार्थी आज प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी त्यांचं सेंटर आहे तिथं पोहोचले सुद्धा असतील किंवा पोहोचण्याच्या असणाऱ्या तयारीमध्ये असतील. लवकरात लवकर आपण हा निर्णय घेतला होता की जिथं सेंटर आहे तिथं जायचंय आपल्याला त्या ठिकाणी, आणि उद्या गडबडीमध्ये पेपरला न जाता आज थोडंसं रिलॅक्स होऊन उद्याच्या असणाऱ्या पेपरच्या निमित्तानं आपण आपला असणारा माइंड कंट्रोलमध्ये ठेवून, कूल ठेवून आपण गेलो पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही सेंटरमध्ये आला असाल. या असणाऱ्या परिस्थितीमध्ये आपला एक असा एक विचार असतो की कंटिन्युअसली हे असणारे मुद्दे वाचायचे का, आतापर्यंत जे वाचत आलेलो आहोत त्या गोष्टी वाचायचे का, आता जेवढ्या असणाऱ्या सब्जेक्टचा रेफरन्स आहे, लँग्वेजच्या अंतर्गत असणारा जो काही ग्रॅमॅटिकल पार्ट आहे किंवा इतर कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट आहे तो परत एकदा बघणं आवश्यक आहे का, या सगळ्या असणाऱ्या डिलेमामध्ये आपण असतो. त्याला आता थोडासा पूर्णविराम द्यायचा आहे का, आपण जेवढं करायचं आहे ते केलेलं आहे आणि एकदम परफेक्ट मानसिकतेनं केलेलं आहे, त्यामुळे आता रिलॅक्स व्हायचं. आता फक्त सिम्पली काय करायचं, आता या फक्त तीन गोष्टींवरती आता फोकस करायचं. कोणत्या तीन गोष्टींचा उल्लेख याच्यामध्ये म्हणतोय आपण या ठिकाणी, तर पहिला आहे तो म्हणजेच काय की आपला अभ्यास पूर्ण झालाय.
आपण एवढ्या कालावधीपर्यंत प्रीच्या नंतर असेल किंवा पेपरला जेव्हा आपण विचारामध्ये आणलं होतं की आपल्याला एक्झाम द्यायची आहे कंबाईनची, त्या दृष्टिकोनातून आपण अभ्यास स्टार्ट केलेला होता. या असणाऱ्या अभ्यासाच्या अंतर्गत आपण प्रत्येक असणाऱ्या जीएसचा पार्ट असेल, सोबतच लँग्वेजसाठी असेल, आपण भरपूर मेहनत घेतलेली आहे. सगळा पार्ट, सगळा सिलेबस आपण कव्हर केलेला आहे. हा असणारा विचार कंप्लीट करायचा आहे आज आणि स्वतःला समजावून सांगायचं आहे की आता हा अभ्यास पूर्ण झालेला आहे. आता फक्त आजच्या दिवसाच्या अंतर्गत फक्त काय बघायचं की जो आपण मायक्रो नोट्स काढलेले असतात त्याच्यावरती एखाद दुसरी नजर टाकायची आणि जे अतिशय महत्वाचे असणारे फॅक्ट तुम्हाला वाटतात ते फक्त कॅरी करण्याचा प्रयत्न करायचा, एखादा करंटचा असणारा अँगल हायलाइट करण्याचा प्रयत्न करायचा, पण जास्त रश द्यायचं नाही आत्ता स्वतःला, कारण आपला अभ्यास कंप्लीट झालाय. हीच मानसिकता जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपण एक्झामला योग्य पद्धतीने सामोरं जाऊ शकत नाही. म्हणून काय करायचं, आत्ता आपला अभ्यास पूर्ण झालाय हेच समजायचं आपल्याला आणि मग पेपरला जायचं. त्यामुळे अभ्यासाचा असणारा अननेसेसरी असणारा टेन्शन आता घ्यायचं नाही आपल्याला, तो अभ्यास कंप्लीट झालाय आपल्याला. ठीक आहे. नंतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून असणारी मानसिकता कशा पद्धतीने ठेवणं आवश्यक आहे. पहा, आता कितीही झालं रिअलिस्टिकली बोलतो मी, टेन्शन येतं, कारण हे बर्डन असं आहे की या असणाऱ्या परीक्षेमध्ये फेल्युअर झालं तर काय, सक्सेस झालं तर काय, तर याचे विचारचक्र आत्ताच आपल्याला या ठिकाणी फिरायला सुरुवात होतात. मग आपण सिलेक्शन झाल्यानंतर कुठं कुठं आपला सत्कार होणार आहे ही सुद्धा भूमिका या ठिकाणी आत्ताच येते, आणि फेल्युअर झाल्यानंतर कोणकोणते असणारे प्रॉब्लेम्स फेस करावे लागणार आहेत हाही विचार समोर असतो. पण सिंपल लक्षात घ्यायचं, उद्याचा दिवस फेस करायचा आहे आपल्याला आणि उद्याच्या दिवसामध्ये आपले जे दोन पेपर आहेत त्या दोन पेपरच्या दरम्यान काय करणं अपेक्षित आहे. त्याचा पहिला स्टेज म्हणजे काय, भाषेचा पेपर झाला तर भाषेचा पेपर झाल्यानंतर आपल्याला प्रिपेअर व्हायचं आहे कशासाठी, तर जीएसच्या पेपरसाठी. म्हणून भाषेच्या पेपरवरती असणारं अतिरिक्त डिस्कशन करणं बंद करायचं, एकदम रिलॅक्स व्हायचं, फ्रेश माइंडनं आपण जीएसच्या असणाऱ्या पेपरला अपेअर होणं गरजेचं आहे. त्यासाठी उद्याच्या दिवसभरामध्ये जास्त चर्चा करणं, त्याच असणाऱ्या मुद्द्यावरती जास्त बोलणं याच्यापेक्षा स्वतःला स्वतःची मानसिकता व्यवस्थित ठेवण्यासाठी एकदम शांत पद्धतीनं तो दिवस आपला कंप्लीट झाला पाहिजे, याच्यावरती आपण त्या ठिकाणी विचार करणं अपेक्षित असणार आहे. ठीक आहे. पुढचा मुद्दा म्हटलं तर तो येतो यशाचा. सगळ्यात जास्त विचार तर आपण तो यशाचाच करतो, पण यश हे तुमच्या उद्याच्या दिवसाच्या असणाऱ्या सिच्युएशन वरती, उद्या तुम्ही ज्या पद्धतीने पेपरला फेस करणार आहात, तर कंबाईनचा पेपर म्हटल्यानंतर आपल्याला काय समजतं की आपल्याला जास्तीत जास्त असणारा विचार कमीत कमी वेळेमध्ये करून तो असणारा पेपर त्या ठिकाणी कंप्लीट करावा लागतो. आणि या यशापर्यंत जाण्यासाठीच आपण काय केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. तर आपली मानसिकता ठेवून परीक्षेचा असणारा पॅटर्न थोडाफार चेंज झाला किंवा प्रश्नांची संख्या कमी जास्त झाली किंवा प्रश्नांची पातळी कमी जास्त झाली, काही प्रश्न मॉडरेट असतील, काही प्रश्न इझी असतील, काही प्रश्न हार्ड लेवलला असतील, या सगळ्यांचाही विचार त्या ठिकाणी आपण पेपरमध्ये करूयाच, पण तिथं एकदम रिलॅक्स होऊन पेपर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपला अभ्यास सगळा पूर्ण झालेला आहे आणि या बेसवरती आपण आता एक्झाम देतोय ही मानसिकता ठेवायची आणि नक्कीच यश हे तुमचं असणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना उद्याच्या असणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. पेपर झाल्यानंतर डिस्कशनसाठी आपण भेटूयाच. Thank you.